Shree swami samarth. प्रत्येकाच्या घरी नित्य नियमाने पूजा केली जाते, परंतु पूजा करताना काही नियम पाळावे लागतात. या नियमाने जर तुम्ही पूजा केली तर घरातील वादविवाद, कटकटी नक्की कमी होतील. हिंदू संस्कृतीत देवतांची नित्य नियमाने पूजा केली जाते. देवतांची दररोज पूजा उपासना केल्याने घरात सुखशांती प्राप्त होते. घरातील वातावरणात चैतन्य निर्माण होते. असे मानले जाते की दररोज नित्य नियमाने उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोग, पीडांचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद टळतात. यामुळे घरोघरी देवतांचे यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. देवाची उपासना करताना आपले मन शांत ठेवावे. शांत मनाने आपण पूजेत केंद्र लक्ष लक्ष केंद्रित करावे. एकाग्रतेशिवाय केलेली पूजा कधीही यशस्वी होत नाही. सकाळची वेळ पूजा करण्यासाठी श्रेष्ठ असते, कारण झोपेतून उठल्यानंतर आपले मन स्थिर आणि शांत असते. डोक्यात कोणतेही विचार नसतात. देवाच्या भक्तीसाठी मन एकाग्र असणे गरजेचे आहे. सकाळची पूजा करणे अधिक शुभ मानले जाते. नेहमी अंघोळ केल्यानंतर शुद्ध आणि आनंदी अंतःकरणाने देवाची पूजा केली पाहिजे. आपण नेहमी शुद्ध आणि पवित्र जमिनीवर आसन ठेवून देवाची आध्यात्मिक साधना केली पाहिजे. जमिनीवर लोकरीच्या आसनावर बसून पूजा करावी. देवाची दैनंदिन पूजा नेहमी ठराविक वेळी आणि ठराविक ठिकाणी केली पाहिजे. आपल्या देवतेची पूजा नेहमी पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला केली पाहिजे. पूजा करताना आपली पाठ कधीही देवतेच्या दिशेने नसावी. तांब्याच्या भांड्यात चंदन ठेवू नये आणि देवतांना पांदळ पातळ चंदन कधीही लावू नये. देवासाठी प्रज्वलित केल्या जाणाऱ्या दिव्याखाली तांदूळ ठेवणे आवश्यक आहे. पूजेच्या वेळी कधीही दिव्याने दुसरा दिवा लावू नये. दररोज पंचदेव, सूर्य, श्री गणेश, दुर्गा, शिव आणि श्री विष्णू देवतांची पूजा केली पाहिजे. रोजच्या पूजेमध्ये देवाची सकाळी आणि संध्याकाळी आरती करावी. शक्य असल्यास आपण ते पाच वेळा देखील करू शकतो. दिवसातून किमान एकदा तरी आरती करणे आवश्यक आहे. नेहमी उभे राहून आरती करा. आरती केल्यानंतर त्यातून पाणी फिरवा आणि प्रसादाच्या स्वरूपात सर्व लोकांवर शिंपडा. आसन केल्याशिवाय देवपूजा करू नये. पूजा केल्यानंतर आपल्या आसनाखाली दोन थेंब पाणी ओता आणि कपाळावर लावा व नंतर जागेवरून उठा. अशा पद्धतीने पूजा केली तर तुमच्या श्रद्धेचे, तुमच्या प्रार्थनेचे फळ नक्की तुम्हाला मिळेल. फक्त देवावर विश्वास ठेवा. थोडा वेळ होईल पण नक्की यश मिळेल. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.